नमस्कार.
ओ, शुभ सकाळ नाना. लवकर आले.
झाली का तयारी झाली?
हा का, आता हे सगळे बेसनचे पातेले आहेत. ओके, जवळजवळ किती पातेले आहेत हे बेसनचे? 13 आहेत ना? 13-14 बेसन पातेले आहेत हे अख्खे.
14?
हा, या बेसन बघा. एकदम क्वालिटीमध्ये विषय केलेला आहे.
हो हो.
तुम्ही टेस्ट वगैरे करून बघा. ओके, हे खरडा आहे पूर्ण, हे पूर्ण मिरचीचा खरडा बनवला.
मिरचीचा खरडा.
हा, आणि काही भाकऱ्या आपल्या 4-7 टेम्पो मध्ये ठेवलेल्या आहेत. आता हे आत्ता बनवलेले आहेत. ओके, हे आत्ता एकदम ओके नियोजन केलेले आहे. आता आपण 5:30-6 पाण्याची बॉटल दोन्ही टेम्पो लोड आहेत ना आपले.
आणि पाण्याची बॉटल?
हा, तुम्ही एक पाठवलेला टेम्पो ना आपला एक टेम्पो पहिला.
म्हणजे 10,000 पाण्याचे बॉटल झाले आपले.
10,000 सगळं लोड झालेलं आहे. आणि सकाळी आपण जो आता निघू.
एक 5-6 हजार भाकरी असतात.
हा, हे 50चं बंडल राजा आहे ना, 50चं बंडल आहे, 80 बंडल हेच आहेत.
हो हो.
हा.
आणि काही आपल्या गाडीमध्ये.
म्हणजे 4000 भाकरी हिचे. ओके, हे दाजी आहेत, यांचं त्रिमूर्ती केटर म्हणून हडपसरमध्ये मोठं आहे.
हा हा.
आपल्याला सगळं सहकार्य केलं त्यांनी, सगळं त्यांनी बनवून दिलेलं आहे.
होय का?
हा.
अरे वा, धन्यवाद दादा.
आणि लास्ट टाइम जो मराठी मोर्चा आलता आपला वाघोलीला, तेव्हाच पण त्यांनी खूप सहकार्य केलं होतं. आणि खूप मोठं काम आहे हडपसरमध्ये, त्रिमूर्ती केटर्स म्हणून आहे, खूप मोठं काम आहे. आपलं सगळं त्यांनी आता स्टाफ बीप सगळं आपल्याला त्यांनी प्रोव्हाइड करून दिलंय. बरोबर.
मग आता आपल्या
आपल्या बरोबर असणार आहे, म्हणजे काही टेन्शन नाही आपल्याला वाढायचं वगैरे, फक्त आपलं हे गाडीतून आपल्याला जाणार, आपण पुढे वाढायचं.
चला आता लवकर जाऊ.
लवकर निघू. येस.
काय?